श्री स्वामी समर्थ. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींच्या हृदयाचा दरवाजा हा उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मार्ग दिसत नसेल तर मार्ग दाखवतील. अश्रू थांबत नसेल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने हाक मारा, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे असतात, अडचणी असतात. काहीही करून संकटे कमी होत नाही, समस्या संपत नाही, अडचणी येत असतात, वाद विवाद होतात, क्लेश होतात, भांडणे होतात, मुलं ऐकत नाही, मुलांची प्रगती होत नाही. आपण स्वामींपुढे कितीही रडलो, कितीही भांडलो तरी देखील ह्या गोष्टी अशाच चालू असतात. अशा वेळी आपण रोज स्वामींची जी सेवा करत असतो त्याबरोबर आपल्याला काही उपाय देखील केले पाहिजे. त्यामुळे हे उपाय आपल्याला नक्कीच फलदायी ठरतील, ज्यामुळे आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येईल. उपाय काय करायचा आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोतच. त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमच्या सर्वांना tarakmantra हा माहिती असेलच. आपण सर्वजण सकाळ संध्याकाळ तारक मंत्राचं पठण करत असालच. tarakmantra या दोन शब्दांमध्ये त्याचा अर्थ समावला आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्याची नेहमी स्वामी काही ना काही उपाय करत असतात. म्हणून स्वामी समर्थांनी आपल्याला tarakmantra देऊन अनमोल अशी भेट दिली आहे. स्वामी समर्थ तारक मंत्रात फार ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही आणि आपण कोणीसुद्धा याचा विचार करू शकणार नाही. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतला आहे. ज्यांना कोणाला डिप्रेशन आले आहे, सगळं संपल्यासारखं वाटतंय, त्याने सतत tarakmantra म्हणावा. tarakmantra या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तुम्हाला डिप्रेशन वाटतंय मग म्हणा tarakmantra.
तुमचे तुम्हाला एकाकी पडल्यासारखं वाटत आहे किंवा तुम्हाला रडू येत आहे, तुम्हाला उदास वाटत आहे, या सर्वांवरही एकच औषध आहे आणि ते म्हणजे स्वामींचा तारक मंत्र. आपल्याला तारक मंत्राची ही सेवा करायची आहे. तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुमची अंघोळ झाल्यावर देवपूजा केल्यानंतर तुम्ही ही तारक मंत्राची सेवा करायची आहे. यासाठी तुमच्या देवघरामध्ये, तुमच्या घरामध्ये स्वामींचा एक तरी फोटो किंवा मूर्ती असली पाहिजे, तरच तुम्ही ही सेवा करू शकतात. कारण स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरात असेल आणि तुम्ही सेवा केली तर याचं फळ, याचे फायदे हे तुम्हाला नक्कीच मिळतील. तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला स्वामींसमोर बसायचं आहे, बसायला आसन टाकायचं आहे, देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप किंवा अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला तारक मंत्र दररोज म्हणायचा आहे. हा तारक मंत्र तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा म्हणू शकतात. तुमच्या इच्छेने तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे. या पाण्यावर तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. फक्त अकरा वेळा तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. हा तारक मंत्र म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आहे. या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि हा तारक मंत्र स्वामींनी आपल्यासाठीच दिलेला आहे. तर असा हा तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. बघा, तुम्ही जर काही सेवा केली तर याच्याने तुमच्यावर संकट येणार नाही असं नाही, संकट येतील परंतु त्याचे प्रारब्ध हे कमी असतील. तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा स्वामींना सांगायची आहे. तुमच्या अडचणी तुम्हाला स्वामीं स्वामींना बोलून दाखवायची आहे. तुम्हाला तुमच्या अडचणीतनं मार्ग मिळू दे अशी प्रार्थना तुम्हाला स्वामींना करायची आहे. बघा, तुम्ही कितीही सेवा करा, तुम्ही रोज स्वामी चरित्र सारामृत वाचा, तुम्ही रोज अकरा माळी जप करा. बघा, स्वामींना जे योग्य असेल ते स्वामी तुम्हाला देतील. तुम्ही कितीही सेवा केली आणि तुम्ही जर का खूप तुमच्या इच्छा स्वामींपुढे मांडल्या आणि तुम्ही म्हणाल की स्वामींना मागूनही स्वामी हे देत नाही, तर बघा, जे योग्य असेल, जे चांगलं असेल तेच स्वामी तुम्हाला देतात. जसं आई आपल्या बाळाला जे चांगलं आहे, जे योग्य आहे तेच देते, तसंच स्वामी तुम्हाला देखील जे चांगलं आहे, जे योग्य आहे तेच देतात आणि ते देखील योग्य वेळ आल्यावरच देतात. परंतु आपल्या सर्व चांगल्या गोष्टी ह्या स्वामी महाराज आपल्याला देत असतात. तुम्ही निस्वार्थपणे स्वामी समर्थांची सेवा करा, उपासना करा. त्याचप्रमाणे तुम्ही तारक मंत्राची ही सेवा करा. या मंत्राचं पठण झाल्यानंतर हे अभिमंत्रित पाणी तुम्हाला तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना, मुलांना प्यायला द्यायचं आहे. यानंतर जे पाणी शिल्लक राहील ते पाणी तुम्हाला तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. बघा, यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तारक मंत्रात खूप मोठी ताकद आहे, खूप मोठी शक्ती आहे.
tarakmantra बघा, तारक मंत्राचं पठण केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व गोष्टी ह्या चांगल्या होतील. बघा, तुमच्या घरातील सर्व व्यक्तींमध्ये या पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार होईल. हळूहळू तुमच्या घरातली बिघडलेली कामं ही सर्व चांगली व्हायला चालू होतील. tarakmantra हा तुम्ही घरात म्हणू शकतात, तुम्ही काम करत असताना म्हणू शकतात. तुम्हाला जर का घरात देवापुढे बसून तारक मंत्राचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कामावर असताना tarakmantra म्हणू शकतात, गाडीमध्ये असताना म्हणू शकतात, कामं करता करता देखील तुम्ही हा tarakmantra म्हणू शकतात. तारक मंत्रामध्ये खूप मोठी प्रचंड शक्ती आहे. tarakmantra हा तुमच्या आयुष्याचं सोनं करतो, अशक्य कामही शक्य करून दाखवतो. एवढी ताकद या तारक मंत्रामध्ये आहे. तारक मंत्राचे शक्य होईल तेवढे पाठ नित्य नियमाने करावे आणि चमत्कार अनुभवावे. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. चालता बोलता उठता बसता आपण केव्हाही हा मंत्र बोलू शकतो. या मंत्रामुळे आपली स्वामी आई धावत येते आणि आपले संकट दूर करते. जर तुमच्याही जीवनात असे काही संकट असतील, समस्या असतील, काही करून मार्ग मिळत नसेल तर तुम्ही देखील या तारक मंत्राचं असं अभिमंत्रित पाणी नक्की करून बघा आणि याचा अनुभव घ्या. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.